Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
ॲडव्होकेट सुषमाताई ढाकणे यांच्या वाढदिवसानिमित्त कर्जत शहरात विविध सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन. कर्जत शहरात ॲडव्होकेट सुषमाताई ढाकणे यांच्या वाढदिवसाच्या सामाजिक उपक्रमातून औचित्य. आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या उदात्त विचाराला प्रत्यक्ष रूप देत कर्जत शहरातील समाजसेविका, वकील व भारतीय जनता युवा मोर्चा रायगड महिला व बाल विकास विभाग स्थानिक तक्रार समितीच्या युवती प्रमुख ॲडव्होकेट सुषमाताई ढाकणे यांचा वाढदिवस दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी विविध सामाजिक उपक्रमातून साजरा केला जाणार आहे. गृहिणी, वकील, राजकारण आणि समाजकार्य अशा अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करून सुषमाताई यांनी अल्पावधीतच स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. समाजसेवेची ही वाटचाल त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यातही दिसून येणार आहे. यावेळी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये कपाळेश्वर मंदिरात अभिषेक व महाआरती, स्वामींचे दर्शन, वृक्षारोपण, शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप, गोमाता दर्शन, चारा वाटप, सूर नवा ध्यास नवा विजेत्या नेहा केणे यांचा भक्ती संगीताचा कार्यक्रम, नगरपालिका सफाई कर्मचारी, घरकाम करणाऱ्या महिला व विधवा महिला यांचा सन्मान, अभिष्टचिंतन सोहळा व स्नेहभोजन. या वाढदिवसाच्या औचित्याने आयोजित केलेल्या उपक्रमातून समाजसेवा, संस्कृती आणि कृतज्ञतेचा संदेश जाणार आहे. सफाई कर्मचारी, विधवा महिला आणि घरकाम करणाऱ्या महिलांचा सन्मान हा विशेष आकर्षणाचा भाग ठरणार आहे. तसेच शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून शैक्षणिक क्षेत्रालाही चालना मिळणार आहे. यावेळी स्थानिक नागरिक, मान्यवर व सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या व्यक्तींनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमांना उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.